तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपण आता मागच्या व्हिडिओच्या आधारित आपण हा पुढचा व्हिडिओ हे करतोय, शूट करतोय, कारण कमेंट्स भरपूर आल्यात मला त्या व्हिडिओवर की तुम्ही पुढचा चौथा पार्ट हा शूट करा म्हणून. तर कर्माचा फेरा असतो एक, की कर्म आपण चांगले केले तर ते आपल्यापाशी चांगलंच कर्म येतं, पण आपण जर वाईट कर्म केलं तर ते वाईट कर्म म्हणून आपल्यापाशी परत ते येतं, आपल्याला त्याचा परत परतावणी करावीच लागत असते. तर तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की तो एक वर्षाखाली माझ्या मुलीच्या बड्डेसाठी आला होता, पण बड्डेला आला त्यावेळेस तो इथून न भेटता म्हणजे तिला ओळखलंच नाही त्यांनी, तो तसाच गेला निघून. आणि पुढं गेल्यानंतर पुढच्या ज्या ठिकाणी त्याच्या मित्राला भेटायला गेला होता तिथं त्याचा ॲक्सिडेंट झाला होता. तर तेच आज म्हणजे एक वर्ष झालं, फेब्रुवारी महिन्यात बड्डे होता, फेब्रुवारी, आणि आता हा मार्च चालू आहे, तर मार्च एक वर्ष आणि एक महिना झाला आहे बरोबर. एक महिन्यानंतर बरोबर त्याचा आता एक 4-5-6 दिवस झाले मला वाटतं त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे परत. आपण म्हणतो ना कर्म चांगले करा तरच चांगलं होणार, तसंच झालं आहे बघा. मागच्या वर्षी पण त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि ह्या वर्षी पण ॲक्सिडेंट परत झाला आहे त्याचा. तर त्यांनी एका त्याच्या रिलेटिव्हला सांगितलं की तिला कॉन्टॅक्ट करा आणि तिला सांगा की मला भेटायला ये म्हणून, आणि मुलींना तरी मला भेटायला पाठव. तुम्ही मला सांगा हे योग्य आहे का, मी त्याला भेटायला जाऊ की जायचं की नाही जायचं? माझ्या अनुषंगाने तर मला नाही वाटत की मी त्याला भेटायला जावं म्हणून. काय कारण भेटायला जाण्याचं? त्यांनी काय केलं आपल्या मुलींसाठी किंवा बायकोसाठी? जर काय केलं असेल किंवा काय त्याला वाटत असेल तर आपण त्याला वाटलं असतं काय त्यांनी की आपल्या मुलींबद्दल काय वाटते काय नाही, तर मी गेले असते त्याला भेटायला. आणि तो लोकांना सांगतो की मी तिला दर महिन्याला पैसे पाठवतो, कॉल करतो, ती माझा कॉल उचलत नाही, पण मी तिला नाही जरी तिने कॉल उचलला माझा तरी मी माझ्या मनाने तिला वाटेल तसे महिन्याला 10,000 रुपये पाठवतो. पण हे साफ खोटं आहे. एकही रुपया आज मला कमीत कमी 8-9 वर्ष झाले मी त्याच्यापासून लांब राहते, तर 8-9 वर्षामध्ये त्यांनी मला एकही रुपया दिलेला नाही आहे. तो एक 2 3 4-5 वर्षाखाली तो यायचा, पण तो फक्त मुलींना बड्डेच्या दिवशी फक्त त्यांना ड्रेस घेत होता, त्याच्या व्यतिरिक्त तो काहीच करत नव्हता. आणि तिकडं त्याच्या घरी जाऊन तो सांगायचा घरच्यांना की मी आज पोरींच्या बड्डेला गेलो होतो, मग त्यांना मी कपडे घेतले, त्यांना पैसे दिले, त्यांना खायला दिलं. म्हणजे तू एकदा कपडे घेतले, एकदा खायला घातलं म्हणजे ते काय वर्षभर पुरणार आहे का त्या मुलींना? तुम्ही सांगा मला की वर्षभरात परत मुलींना खायला प्यायला कपडा लत्ता काहीच लागत नाही का? दुखणं आहे, आज त्यांचं शिक्षण आहे, त्यांच्या शिक्षणासाठी आज पैसा पाणी काहीच लागत नाही का? हां, की एकदा दिलं म्हणजे वर्षभर चालतं असं थोडी की समजा एक ड्रेस घेतला तो वर्षभर आपण घालू. पहिल्या काळात चालत होतं की एक ड्रेस दिवाळीला घेतला की तो पुढच्याच दिवाळीला आपल्याला ड्रेस भेटत होता. पण आजकालच्या ट्रेडिशनल दुनियेमध्ये आजकाल काय चाललं, एक ड्रेस घातलेला परत माणूस मुली तरी खरंच सांगायचं म्हणलं तर मुली तर परत एक ड्रेस घातला आहे तो दुसरा परत दुसऱ्यांदा घालते ना असं होत नाही. पण हे त्याला कळलं पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मला तिला सांगा, कॉन्टॅक्ट करा असं तसं, पण मी काय त्याला कॉन्टॅक्ट करणार नाही. काही जरी झालं किंवा काही जरी मी म्हणजे मी ज्यांनी मला कॉल केला होता मी त्यांना सांगितलं मला तुम्ही आत्ता सांगितले, तुम्ही माझी खुशाली विचारण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता कधी पण, मी एनी टाईम तुमचा कॉल उचलेल, बोलेल तुमच्याशी, पण मला त्याच्या बाबतीत काय माहिती द्यायची असेल किंवा काय सांगायचं असेल तर मला प्लीज तुम्ही कॉल करू नका आणि माझ्याशी बोलूही नका. उगाच कशाला घेणं, म्हणजे त्याचा माझा काही संबंध नाहीच राहिलेला आता. आणि विनाकारण उगाच ते डोक्याला मला मुळात म्हणजे त्याचं नाव जरी ऐकलं तरी मला मनस्ताप होतो, कारण त्यांनी मला खूप त्रास दिला आहे. मला मारहाण पण खूप केली त्यांनी, माझा हा दात त्याच्यामुळेच पडलेला आहे. मला एक दिवशी तर तो रात्रभर मारत होता, रात्रभर. तर त्याचे रिलेटिव्ह तिथे शेजारी कुणीच नव्हते, तिथे मला कुणी वाचवायला सुद्धा आलं नाही किंवा काहीच नाही. त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये थोडासा म्हणजे कणभरसुद्धा इंटरेस्ट नाही आहे. त्याच्यामुळं मी तर काही त्याला भेटायला जाऊ शकत नाही, काहीच नाही. आज मी कोणत्या परिस्थितीत जगते किंवा काय कशी जगते हे फक्त माझं मलाच माहिती आहे. आज माझ्या दोन मुली, माझ्या एका मुलीची, मोठ्या मुलीची आत्ताच 10वीचा पेपर दिलेत त्यांनी. तिचं पुढचं आयुष्य आता पुढचं म्हणजे एकतर तिचं एकतर पुढं तिला शिकवावं लागन किंवा नाही शिकली तर उद्या तिचं लग्न करावं लागन. त्या लग्नासाठी पुढची आर्थिक परिस्थिती माझी काही एवढी नाही. मी जेमतेम जसं माझं काम असेल, दुकान आहे माझं, शॉप आहे म्हणजे टेलरिंगचं, त्या शॉपवर जसे पैसे येतील तसं माझं स्वतःचं राहणं खाणं पिणं, मुलींचं राहणं खाणं पिणं, बाकीच्या गरजा त्या सगळ्या पूर्ण करून मला पुढचं त्यांचं आता भविष्याचा पण विचार करावा लागेल. तुम्ही मला सांगा गाईस की हा माणूस असा त्याला जेव्हा आजारी पडतो किंवा त्याला काही त्रास होतो तेव्हा तो आम्हाला सांगतो, त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे का आम्ही त्याला सांगितलं पाहिजे? तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नक्की की मी त्याला माझी गरज आहे का मला त्याची जास्त गरज आहे, किंवा त्याला वाटत नाही का आपल्या मुलींसाठी तरी आपण एकत्र राहिलं पाहिजे किंवा एकत्र आलं पाहिजे. तो असा आहे ना, आत्तापर्यंत एवढ्या 8-9 वर्षात तो एकदाही मला कॉल करून म्हटला नाही की बाबा झालं गेलं ठीक आहे जाऊ दे reshma, आपण परत एकत्र राहू आपल्या मुलींसाठी तरी निदान उद्या पुढच्या वाटचालीसाठी मुलींसाठी आपण एकत्र राहिलो पाहिजे. किंवा उद्या जर समजा मुलींना स्थळं बघायला आली किंवा पुढचं शिक्षणासाठी कुठं वडिलांची सिग्नेचर लागत असेल किंवा अजून काय लागत असेल पुढं डॉक्युमेंट सबमिट करायचे म्हटलं, त्याला एक साधा सिंपल मी सांगितलं होतं की मला उत्पन्नाचा दाखला काढून पाहिजे, तर त्यांनी तो उत्पन्नाचा दाखलासुद्धा मला काढून दिला नाही. मी अजून काय नाव वगैरे माझ्या मुलींचं इथं भेटत नाही त्या मुलींचा दाखला, तो त्याच्या गावाकडचाच लागल मला उत्पन्नाचा दाखला, तर तो सुद्धा त्यांनी मला दिला नाही काढून. आधी मला म्हटलं ठीक आहे मी देतो, तुझे डॉक्युमेंट पाठव, मुलींचे डॉक्युमेंट पाठव. मी मुलींचे डॉक्युमेंट पाठवले, माझे पाठवले, पण त्यांनी तो काय उत्पन्नाचा दाखला एक 8 दिवस मला दररोज फोन करायचा, काय करती काय नाही, आणि दिवसा चांगलं बोलायचं आणि रात्री फोन केला इतका घाणघाण बोलायचा की त्याचं बोलण्याचं हेच नाही. मी त्याला म्हटलं बाबा मला तू काय उत्पन्नाचा दाखला काढून देऊ नको आणि मला फोन पण करू नको आणि काहीच नको, मी माझं मी इथं 1000 रुपयात निघत असेल तर मी 2000 रुपये देईल, पण माझे मी उत्पन्नाचा दाखला माझ्या पद्धतीने काढून घेते, पण तू काय मला फोन बिन करून अजिबात मला त्रास देऊ नको. रात्री 8, 9, 10ला कधी पण फोन करायचा, आणि कधी पण काही पण घाणघाण शब्द बोलायचा मला. हे त्याला पटलं पाहिजे होतं किंवा पटायला पाहिजे. त्याला तसलं काही अजिबात कोणत्याच गोष्टीचं घेणं नाही देणं नाही, काहीच नाही. आणि मग तुम्ही मला सांगा फक्त की कसं वागलं पाहिजे मी. आज जर मी माझ्या पायावर उभी आहे, चार पैसे कमवते, मुलींना पोसते, तर हे माझं चुकीचं आहे का? तुम्ही मला सांगा फक्त. मी हे चुकीचं वागते का किंवा चुकीचं करते की मी माझ्या मुलींना पोसते? आता उद्या त्यांचं नशीब आहे, त्या कशा राहतील किंवा त्यांचं नशीब कसं पुढं घडेल, किंवा जसं मला माझ्या पद्धतीने जेवढं घडवता येईल तेवढं मी घडवणार तर आहेच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. मला जेवढी कॅपॅसिटी आहे माझ्यामध्ये, त्यांना सहनशक्ती आहे किंवा मी एवढं काम करून त्यांना एवढं पोसू शकते किंवा एवढं शिक्षण त्यांना मी देऊ शकते, तर मी तेवढं देणार आहे. पण ह्याचा बोलण्याचा अधिकार आहे का? आणि तुम्हाला वाटतं का मी त्याला भेटायला जावं म्हणून? मी तर नाही जाणार भेटायला, कारण माझी इच्छा, मी माझ्याकडून पूर्णपणे नातं संपवलेलं आहे. फक्त एक नावापुरतं म्हणून नातं ठेवलं आहे मी. ते जर पॉसिबल असतं ना माझ्यासाठी, तर मी ते पण नावसुद्धा मी त्याचं काढलं असतं. मुलींच्या नावामागं जे नाव लावलं आहे त्यांनी, ते पण त्याचं नाव काढून मी माझ्या आईवडिलांचं नाव लावलं असतं. पण कसं काही गोष्टी आपल्याला त्या करता येत नाही, त्याच्यामुळे मी त्या केल्या नाही आहेत. नाहीतर माझं तर म्हणणं आहे की त्यांना त्या मुलींना त्याचं नाव बी लावायचं नाही म्हणून. तर मला सांगा तुम्ही, मी भेटायला जाणं योग्य आहे की नाही योग्य? त्याला फक्त गरज असेल तरच तो आम्हाला कॉल करतो आणि बोलतो. दुसऱ्यांपाशी काय काय घाणघाण शब्द बोलतो, असं राहते ती, तसं राहते ती. मग मी कसं राहायला पाहिजे? एक नवऱ्याला सोडले म्हणून मग मी काय एका जागी असं शांत बसून राहिलं पाहिजे की बाबा मला आता माझ्या नवऱ्याने सोडलंय, मग मी कशी जगू, मी आता त्याच्याशिवाय जगू शकत नाही किंवा असं तसं असं राहिलं पाहिजे का? म्हणजे मी माझं आयुष्य तर बरबाद झालंच आहे माझं, त्याच्यामुळं त्यांनी माझं आयुष्याला बरबाद केलंच आहे. मग मी आमच्या ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये मी माझ्या दोन मुलींचं पण आयुष्य बरबाद करू का? त्यांना पण तसंच सांगू का, नाही आता तुमचा बाप नाही आहे तर मी काही तुमच्यासाठी करू शकत नाही, तुम्ही तुमच्या बापाकडं जा आता, मी काही तुम्हाला पोसू शकत नाही, पुढचं आयुष्य मी काही तुम्हाला देऊ शकत नाही. तर मी नेमकं कसं वागलं पाहिजे? त्याला असं वाटतं की ही मजा आजा करती, फिरती इकडं तिकडं. मग आता मी फिरलं पण नाही पाहिजे का? काहीच केलं नाही पाहिजे का? कसं वागलं पाहिजे माणसाने तुम्ही मला सांगा फक्त आता. की चांगलं वागलं तरी बी लोकं काय म्हणतात की बाबा हिला काय नवरा सोडून दिलाय. काही लोकं असं पण म्हणतात की नवरा सोडून दिलाय हिनी, ही काय मोकळीच आहे, एकटीच राहते, हिला काय टेन्शन नाही आता, काय नाही. पण असं नाही, टेन्शन जरी नवऱ्याचं जरी टेन्शन नसलं तर आत्ता माझ्या ह्याच्यामध्ये दोन मुली आहेत. दोन मुली सांभाळणं म्हणजे ना काय म्हणतात ना, एक मोठं आव्हान आहे माझ्यासाठी. एक वेळेस मी माझं आयुष्य कसं पण रडत कडत काढलं असतं, कामाला गेले असते, नसते गेले, जगले असते, आईवडिलांच्या इथं कसे पण दिवस काढता आले असते मला. पण माझ्या दोन मुलींसाठी मला त्यांच्यासाठी खंबीर जगणं गरजेचं आहे. कारण मी आज जे जगेल किंवा मी आज त्यांच्यासाठी जे काही सॅक्रिफाईस करेल किंवा मी जे काही चांगलं घडवील त्यांच्यासाठी करेल, तेच त्यांनाच तशा सवय लागतील किंवा त्यांना तसं वाटेल की बाबा आपल्या आईने आपला बाप नसताना पण आपल्याला पोसलंय, आपल्याला एवढं मोठं केलंय, शिक्षण दिलंय, निदान लय नाही तर निदान चार गोष्टीचं निदान संस्कार तरी दिलेत की कोणाशी कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे माणसाने, हे तरी मी त्यांना शिकवलंय. मग त्याच्यासाठी मी त्या एका माणसासाठी त्यांनी बिल्लाजापणा केलाय म्हणून मग मी बिल्लाजापणा करून जमणार आहे का, तुम्ही मला सांगा फक्त. तर त्याला हे अजूनही कळत नाहीये की आपल्या पदरात दोन दोन मुली आहेत, ती कशी सांभाळत असेल, काय करत असेल, हा साधा प्रश्नही विचारत नाही तो कधी. आणि ह्या माणसासाठी मी आयुष्य माझं कसं कसं जगायचं आणि कसं राहिलं पाहिजे तुम्ही मला सांगा फक्त. आता मला भरपूर कमेंट करा ह्या व्हिडिओसाठी. मी तुम्हाला सगळ्या कमेंट, ह्या कमेंटचा सगळे जोपर्यंत आपले जेवढे व्हिडिओ आहेत तेवढ्या व्हिडिओच्या संदर्भात जे काही कमेंट येतील त्या कमेंटवर मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि सगळ्यांच्या कमेंटचे उत्तर मी देणार आहे तुम्हाला. तर ते प्लीज तुम्ही कमेंट करा मला आणि मला सांगा, मी त्यांचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप खूप तुमचं प्रेम द्या. कमेंट जेवढ्या तुम्ही कमेंट कराल त्या कमेंटला, सगळ्या कमेंटला मी उत्तर देणार आहे. आणि व्हिडिओ बाबतीत जे जे मी मध्ये तुम्हाला विचारले त्याचं प्लीज उत्तर मला द्या, म्हणजे मला तसं परत पुढचा व्हिडिओ त्या अनुषंगाने बनवायला. तर सगळ्यांना गुड नाईट आणि व्हिडिओ नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनलवर कुणी असेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन माझे व्हिडिओ आलेले पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन आल्याशिवाय राहणार नाही. बाय.